नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. ITI admission 2024च्या व्हिडिओजमध्ये आज बरेच विद्यार्थी विचारत होते की ITIचे कोर्स कसे शोधायचे आहेत, तर कोणत्या ITIमध्ये कोणकोणते कोर्स आहेत याबद्दल माहिती आणि ते कसे सर्च करायचे, त्याचबरोबर त्यांच्या जागा म्हणजे सीट्स किती असतात प्रत्येक ट्रेड वाईज, कोर्स वाईज सीटसुद्धा कशा शोधता येतील, जेणेकरून तुम्हाला जवळच्या ITIमध्ये असणाऱ्या सीट्स मोबाईलवरून तुम्हाला शोधता येतील. तर या व्हिडिओमध्ये ते एक बघणार आहोत. त्याचबरोबर ITIमधील कॉलेज म्हणजे ITI college किती टाकायचे आहेत, ट्रेड किती भरायचे आहेत, असे पण प्रश्न आहेत. त्याचबरोबर ऑप्शन फॉर्म फायनल कधी होणार आहे किंवा आपल्याला आपण जे ऑप्शन भरतो ते फायनल जो फॉर्म असतो तो आपण कधी होणार आहे हे बघायचं आहे. त्याचबरोबर मेरिट लिस्ट कधी लागते आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी Telegram आणि व्हॉट्सअप चॅनललासुद्धा जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतात. तर मित्रांनो, तुम्हाला जवळचे ITI शोधायचे आहेत तर तुम्ही admission.dvet या .gov.in डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलीच आहे, यावर जायचं आहे. आणि मोबाईल व्हर्जन तुम्ही मोबाईलवर ओपन केल्यानंतर आता मोबाईल व्हर्जन या ठिकाणी दिसत आहे, तर इथे तीन लाईन दिसत आहेत बघा, या तीन लाईनला क्लिक करा. इथे तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरलेला आहे तर candidate log in, DVT log in, तर या इथे सर्च म्हणून ऑप्शन दिसतो आहे बघा, तर या सर्च ऑप्शनला जायचं आहे. तर मित्रांनो, सर्च ITI आणि ट्रेड यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला ITI wise जिल्हा वाईज ट्रेड दिसणार आहे. नंतर सर्च ITI trade यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा प्रकार म्हणजे गव्हर्नमेंट पाहिजे की प्रायव्हेट पाहिजे यावर क्लिक करायचं आहे. रिजन तुमचे जे आपले 5 रिजन आहेत, अमरावती, औरंगाबाद, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, यामधील तुमचा जो रिजन आहे तुमच्या किंवा तुम्हाला जो बघायचा रिजन आहे त्यावर क्लिक करा, कोणत्या रिजनमध्ये किती जागा आहे. त्यानंतर जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातील जिल्हे त्या ठिकाणी दिसतात. तर आता मुंबई रिजनमध्ये एवढे जिल्हे आहेत, तर इथे आपण जनरली ठाणे करू. आता ठाणे केल्यानंतर all cities village under Mumbai city suburban fall under district Mumbai taluka Mumbai. तर इथे तुम्हाला ठाणे केल्यानंतर तालुका सिलेक्ट करा. ठाणेमधले बरेच तालुके आहेत, त्यामध्ये समजा ठाणे तालुक्यामध्ये आपल्याला शोधायचं आहे, तर हे स्टार झालेले आहे त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट जाऊन सर्चसुद्धा करू शकता, किंवा तुम्ही ठाण्यामध्ये किती ITI आहेत हे सुद्धा इथे तुम्हाला दिसत आहेत. तर ठाणे इथे उमन जो आहे कोपरीला आहे, बेलापूर एक ITI आणि त्या ठिकाणी वागळे इस्टेट ठाणे, असे 3 ITI आहेत. तर यामध्ये तुम्ही व्यवसाय पण सिलेक्ट करू शकता, कोणता व्यवसाय वाईज पाहिजे असेल ठाण्यामध्ये ते जर तुम्ही बघायचं असेल ठाण्यामध्ये कुठे कुठे व्यवसाय आहे तुमच्या आवडीचा तो सुद्धा या ठिकाणी तुम्ही शोधू शकता. किंवा तुम्ही डिस्ट्रिक्ट वाईज किंवा त्या ठिकाणी इन्स्टिट्यूट वाईजसुद्धा शोधू शकता. समजा इथे मी ठाणे सिलेक्ट केल्यानंतर व्यवसाय सिलेक्ट करायची गरज नाही, फक्त सर्च करा. इथे तुम्हाला ITI ठाण्याचे सगळे ट्रेड्स, आता इथे वेल्डर आहे 60 जागा आहेत, मेकॅनिक मोटर व्हेकल 24 जागा आहेत, अशी पूर्ण हे तुम्हाला डिटेल या ठिकाणी दिसते. पेज 10चं असतं, त्या ठिकाणी तुम्ही ऑल एंट्रीज करा, म्हणजेच तुम्हाला सगळ्या एंट्री त्या ITIच्या इथे दिसतील. एकूण जागा या ठिकाणी तुम्ही 12 एंट्रीपैकी 12 दिसत आहेत, म्हणजे 72, 48 ह्या सगळ्या सीट्स आहेत आणि इकडे तुम्हाला ट्रेड्स दिसत आहेत, म्हणजे कोर्स कोणकोणते आहेत ते या ठिकाणी दिसत आहेत. समजा मोटर मेकॅनिकला 24 जागा आहेत, इलेक्ट्रिशियनला 60 जागा आहेत, असे तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी आपल्याला ट्रेड कोणते मिळू शकतात. ह्याची फाईलसुद्धा जनरेट करू शकता, म्हणजे PDF तुम्ही जर डाउनलोड केली तर तुम्हाला डाउनलोड PDFमध्ये पूर्ण डिटेल त्या ठिकाणी दिसणार आहे. अशा प्रकारे ITI ठाण्याचे एवढे कोर्सेस आहेत. त्यानंतर तुम्ही दुसरी एखादा ITI शोधू शकता. अशा प्रकारे तुम्ही ITI आणि कोर्सेस, समजा तुम्ही इथे जर सिलेक्टच केलं नाही, फक्त सिलेक्ट ठेवलं तर तुम्हाला पूर्ण ठाणे ITIमधील, ठाणे जिल्ह्यातील, ठाणे तालुक्यातील सगळ्या जागा त्या ठिकाणी दिसतील. आता या म्हणजे इथे वुमनच्या दिसत आहेत, वुमनमध्ये किती जागा आहेत, कोपरी ITI आपण त्याला म्हणतो, त्यामध्ये किती कोर्स आहेत. इथे परत एकदा एंट्रीजमध्ये ऑल एंट्री करा, म्हणजे पूर्ण ठाणे तालुक्यामध्ये, ठाणे जिल्हा आणि ठाणे तालुक्यामध्ये किती जागा आहेत एकूण त्या सगळ्या या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे तुम्ही पूर्ण शोधू शकता की आपल्याकडे ITI ठाण्यासाठी, आपल्याकडे ITI जिल्ह्यासाठी, ITI तालुक्यासाठी, ठाणे तालुक्यासाठी एवढ्या जागा सगळ्या दिसत आहेत. प्लंबर या ठिकाणी कोणत्या ITI आहे तर बेलापूरला आहे, तर इथे 48 जागा प्लंबरच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही शोधू शकता, जेणेकरून तुमच्या ऑप्शन भरताना पटापट लक्षात येईल की आपल्याला कोणकोणत्या जागा आहेत. फाईल जनरेट करून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपल्याकडे किती जागा पूर्ण ठाण्यासाठी आहेत ते सुद्धा लक्षात येईल. आता एखाद वेळी तुम्हाला तुमचा आवडीचा व्यवसाय शोधायचा आहे तर तुम्ही ते सुद्धा शोधू शकता. तुम्ही पूर्ण हे निवडल्यानंतर तुम्ही तालुका निवडा आणि इथे व्यवसायावर क्लिक करा. आता इथे मी मुंबई रिजनमध्ये मुंबईमध्ये कोणते कोणते कोर्स, म्हणजे तुमच्या आवडीचा कोर्स कोणत्या ITIला हे सुद्धा शोधू शकता. तर इथे तुम्ही डायरेक्ट तालुका आणि सिटी जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर व्यवसाय डायरेक्ट सिलेक्ट करा. समजा इलेक्ट्रिशियन हा व्यवसाय मी सिलेक्ट केला तर सर्च केल्यानंतर मुंबईमध्ये कोणकोणत्या ठिकाणी, आता मायनॉरिटीला इथे आहे 40 जागा आहेत, लोअर परेलला 20 जागा आहेत, त्यानंतर मुंबई 11ला 120 जागा आहेत. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या एंट्रीज त्या ठिकाणी दिसतात. एकूण 3 एंट्री म्हणजे 3 ITIमध्ये इलेक्ट्रिशियन हा कोर्स आहे. म्हणजे कोर्स वाईजसुद्धा तुम्ही शोधू शकता. इथे तुम्ही समजा कम्प्युटर हार्डवेअर नेटवर्किंग बघायचं आहे तर इथे कम्प्युटर हार्डवेअर नेटवर्किंग कोणत्या कोणत्या ITIला, दादरला आहे, मुंबई 1ला आहे आणि मुंबई 11ला आहे. तर अशा प्रकारे डायरेक्ट कोर्स वाईजसुद्धा तुम्ही त्या त्या तालुक्यातील त्या त्या जिल्ह्यातील शोधू शकता. आता पुढचा प्रश्न आहे, ITI college व ट्रेड किती भरायचे आहेत? तर ITI आणि कॉलेज तुम्ही कमीत कमी एक भरायचा, म्हणजे एक तरी त्या ठिकाणी भरणेच गरजेचं आहे. म्हणजे ऑप्शन आहे तो एक तरी असलाच पाहिजे. त्यामध्ये एक ITI आणि एक ट्रेड. पहिला राऊंड, दुसरा राऊंड यामध्ये किंवा तिसरा राऊंड पसंतीचा ट्रेडच शक्यतो टाकायचा आहे. साधारण कट ऑफ बघा, कट ऑफचे व्हिडिओसुद्धा त्या ठिकाणी टाकले, तर कट ऑफ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात की आपल्याला कोणता त्या ठिकाणी कोर्स मिळू शकतो. त्यामुळे पहिला एक दोन राऊंड तुम्ही जे कास्ट वाईज राऊंड असतात, कॅटेगरी वाईज राऊंड असतात, त्यामुळे पहिल्या राऊंडला तुम्ही तुमच्या पसंतीचा ट्रेडच टाका. त्याचबरोबर तुम्ही जास्तीत जास्त 100सुद्धा टाकू शकता, म्हणजे 100 ट्रेडसुद्धा त्या ठिकाणी 100 ठिकाणी टाकू शकता. परंतु पसंतीचा ITI पसंतीचा ट्रेड पहिल्या नंबर 1-2 नंबरला टाका, 1 नंबरला. म्हणजे जरी 99 नंबर लागला तरी तुम्हाला त्या ठिकाणी पहिले ट्रेड मिळत नाहीत. ह्याची डिटेल व्हिडिओ मी जनरली टाकलेली आहे, त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा बघून खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त 100 असे तुम्ही त्या ठिकाणी ट्रेड टाकू शकता. नंतर आहे ऑप्शन फॉर्म फायनल कधी होतो असा एक प्रश्न आहे. तर ऑप्शन फॉर्म फायनल बघण्यासाठी आपण लॉग इन करून बघू. आता मित्रांनो इथे लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे पूर्ण ग्रीन झालेलं आहे की हे बघून घ्या. हे सगळं पूर्ण ग्रीन असलं पाहिजे, म्हणजे तुमचा सगळ्या स्टेप्स पूर्ण झालेल्या आहे. पहिली, दुसरी, म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे, फी भरलेला आहे, कन्फर्मेशनसुद्धा झालेलं आहे आणि ऑप्शनसुद्धा तुम्ही भरलेला आहे. एखादा जरी रेड असेल तर पहिल्या 3 स्टेप आहे, चौथी स्टेप जर रेड असेल तर तुम्ही ऑप्शन फॉर्म भरून घ्या. ऑप्शन फॉर्म कसा भरायचा त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तर इथे तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरणे म्हणजे आपण जे टाकलेले आहेत ऑप्शन ते किती कोणकोणते आहेत हे सुद्धा बघू शकता. परत एकदा 3 लाईनवर जा. या 3 लाईनवर गेल्यानंतर तुम्ही ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये यायचं आहे. ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये आल्यानंतर सबमिट चेंज ऑप्शन प्रेफरन्स, तर ऑप्शन फॉर्म सबमिट करणं आणि चेंज करणं हे त्या ठिकाणी तुम्ही सांगू शकता. तर या ठिकाणी IMCचा व्हिडिओ काल टाकला आहे. IMC म्हणजे काय असतं, त्याचबरोबर ड्युएलचा व्हिडिओ टाकलेला आहे, ते सुद्धा बघून घ्या. इथे ओके करा. आता इथे तुम्ही किती ऑप्शन निवडलेले आहेत ते इथे दिसत आहे. तर कमीत कमी एक हा ऑप्शन या ठिकाणी टाकलेला आहे. याची फाईलसुद्धा जनरेट करता येते आणि हा जनरेट केल्यानंतर म्हणजे तुम्ही जेवढे ऑप्शन टाकले ते इथे तुम्हाला नंबर्स दिसतात, नंबर ऑफ ऑप्शन, आणि शेवटी येऊन तुम्हाला जनरेट सेव्ह PDF करायची. ही तुम्ही शेवटची जी करणार तो तुमचा ऑप्शन फायनल असणार आहे. म्हणजे 30 तारीख 1 जुलैपर्यंत जी तुम्ही शेवटची PDF generate करणार, म्हणजे तुम्ही कितीही ट्रेड त्या ठिकाणी टाकू शकता आणि ते 100पर्यंत ट्रेड टाकू शकता, ते डिलीटसुद्धा करू शकता. मग इथे जाऊन तुम्ही generate and save PDF केली की तुमचा त्या ठिकाणी फायनल तो ऑप्शन फायनल ऑप्शन फॉर्म असणार. तर अशा प्रकारे बरेच प्रश्न होते, त्याच्यावर थोडासा व्हिडिओ डिटेलमध्ये बनवलेला आहे. अजूनही काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजेच सगळ्यांना त्या डाऊट क्लिअर करता येतील. Thank you very much आणि बेस्ट.